नमस्ते, आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज. फलटण येथील नारळी बाग येथील एल I C office समोर लावलेल्या गाडीच्या डिकीतून पर्समधील रोख रक्कम पंचावन्न हजार व सोन्याचे दागिने याची मिळून एकूण रक्कम दहा ते अकरा लाख अंदाजे रुपये रक्कम असलेली पर्स पाळत ठेवून अज्ञात चोरट्याने चोरून नेली. सातारा चोवीस तास न्यूजचे प्रतिनिधी ज्योतिराम निकम यांनी पर्स चोरी झालेल्या कुटुंबाची मुलाखत घेतली. पाहुयात ते काय म्हणाले.
आणि चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी फलटण एल I C ऑफिसपासून ज्यांची साधारण दहा लाख रुपयांची चोरी झाली ते दयानंद बाजीराव शिंदे आणि ते त्यांच्या मिसेस सीमा दयानंद बाजीराव शिंदे या आपल्यासोबत आहेत. आणि ह्यांचा जो काय वृत्तांत झाला आणि पोलीस स्टेशन आता साधारण तीन आठवडे होऊन देखील ह्यांना काय म्हणजे ते सीसीटीव्ही फुटेज वगैरे असून त्यांचं काय रिकव्हरी होत नाहीये. त्या संदर्भात त्यांनी बातमीसाठी मला बोलवलं म्हणून आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर त्याचा जो काय वृत्तांत झाला त्यांच्या चोरी संदर्भात तो त्यांच्याच शब्दात आपण ऐकून ऐकून घेऊया. सांगा आता तुमचा सविस्तर पंचवीस म्हणजे चोवीस तारखेला जो तुमचा वृत्तांत झाला, तुम्ही घरून कसे हल्ला, तुमचं किती तोळं सोनं होतं त्या पर्समध्ये किंवा तुमच्या संघ फलटणला जाताना किंवा तुमच्याकडे रोकड किती होती, कसं कसं घरून हल्ला, कुठे कुठे गेला, हे तू तुमच्या भाषेत सविस्तर सांगा.
नमस्कार, मी दयानंद शिंदे कोऱ्हाळे ह्या गाव गावचे रहिवासी असून काही कारणास्तव आम्ही चोवीस तारखेला फलटणला निघालो होतो आणि संक्रांतीच्या निमित्त आणलेले दागिने आम्ही परत लॉकरला ठेवण्यासाठी फलटणला निघालो होतो.
नमस्कार. हा
आणि एफ डी एफ सी बँकेत सुद्धा बचत गटाचं माध्यमातून त्यांचं लोन पास झालं, त्यासाठी आमच्या मिसेस सीमा शिंदे या सचिव असल्या कारणाने त्यांना सहाय्य करायच्या होत्या आणि एफ डी एफ सी बँकेमध्ये त्या निमित्ताने आम्ही पर्समध्ये त्यांच्या पर्समध्ये दागिने ठेवले आणि एफ डी एफ सी बँकेचं चेकबुक आणि पासबुक ठेवलं आणि आम्ही इथून घरून दीड वाजता निघालो.
बर बर म्हणजे एच डी एफ सी मध्ये
दोनच्या संदर्भात दोन वाजवायच्या टायमिंगपर्यंत आम्ही एफ डी एफ सी बँकेमध्ये पोहोचलो.
मग तुम्ही ज्यावेळी फलटणला गेला त्यावेळी घरूनच ती बॅग तिकीट टाकून गेलता की आपल्या हातात घेऊन गेलता?
घरून घरूनच आम्ही तिकीट टाकून गेलो होतो आणि आम्ही एफ डी एफ सी बँकेमध्ये डिकी खोलली आणि बँकेत पासबुक आणि चेकबुक असल्यामुळे आम्हाला डिकी खोलून पा पर्स त्यांच्यापाशी दिली आणि परत आम्ही बँकेत वरती गेलो.
हा हा
ते काय असेल तर सह्या बिया काय पास करणार ती सगळ्या सह्या केल्या आणि आम्ही परत पाठीमाघारी माघारी आलो आणि हाय अशी पर्स दागिन्यासहित आम्ही पर्स डिकीमध्ये ठेवली आणि डिकीमध्ये ठेवून आम्ही डायरेक्टली आम्ही बँकेत निघालो होतो, मालोजी बँकेत निघालो होतो.
हा
पण दुपारचा लंच टाइम झाल्यामुळं थोडंसं आम्ही एक पंधरा वीस मिनिटाचा रेस्ट, म्हणजे माझी एल आय सी असल्यामुळं आम्ही बँक एल आय सी ऑफिसमध्ये गेलो गजानन चौकामध्ये.
नाही नाही पण बॅलन्सची तुम्ही चौकात जर गेला तर तुम्ही डायरेक्ट गेला की ह्या दो जोडीला होत्या?
हा, ह्या जोडीला होत्या, पण ह्यांना पार्लरचं थोडं काम असल्यामुळं उमा उमा
म्हणजे तुम्ही एच डी एफ सी बँकेकडून हल्ला, ते उमाजी नाईक चौकात आला.
हा आलो आलो उमायना उमा उमान्य चौकामध्ये तेव्हा एक दहा मिनिटासाठी उतरल्या आणि मी त्या त्या पार्लरला गेले आणि मी डायरेक्टली एल आय सी ऑफिसपाशी गाडी आणली आणि तिथं लॉक केली आणि एक दहा मिनिटं मी वरती गेलो आणि म्हणजे एल L I C ऑफिसमध्ये गेलो आणि त्याच मधल्या तेवढ्या दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये ही घटना घडलेली आहे.
हा, आणि मग नंतर काय झालं? तिथे त्या उतरल्या आणि त्या पार्लरला गेल्या म्हणला ना तुम्ही. हा हा वरती म्हणजे L I C ऑफिसमध्ये. म्हणजे तुम्ही एल आय सीत वर गेला आणि माघारी येताय तोपर्यंत म्हणजे तुमची डिकी ओपन राहिली होती, उघडी होती की तुमच्या लक्षात कसं काय आलं?
ही घटना घडलेली होती. आम्ही वरून आल्यानंतर आम्ही गाडी दिसत होती, पण आम्ही गेलो चहा घ्यायला, समोरच हॉटेल आहे बारकं.
हा,
चहा घेतला आणि चहा घेऊन आम्ही परत येतोय तर आम्हाला डिकी ओपन दिसली पाठीमागणी,
म्हणजे हे पाच दहा मिनिटात तुम्ही वरनं एल आय सीत आला, चहा प्यायला गेला आणि माघारी गाडी बसायला तर डिकी ओपन झालेली होती.
ओपन ओपन डिकी ओपन होती
म्हणजे तुमच्या लक्षात आलं की आता आपली चोरी.
झालेली आहे.
अच्छा,
आणि मग चोरी झाल्यानंतर थोडंसं आम्ही म्हणजे एवढी मोठी चोरी झाल्यानंतर आमच्या आम्हालाच वाटलं की आता आम्हाला काय होतंय का काय, असं आम्हाला थोडीशी इतकी भीती जाणवली.
हा
त्यानंतर चार एल आय सीच्याच ऑफिसरने म्हणले की चला आपण एल सी इथं फुटेज बघू कोण गेला काय गेलं. तर मग म्हणले एल आय सीमध्ये म्हणले लोक म्हणजे सगळे की साहेब लोक की आपण पोलीस स्टेशनला हे पहिले एफ आर आय नोंद करून येऊया, साहेबांना बोलू फोन करू, इथलं सगळं समजीच दाव.
हा
म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. शहासाहेब होते, त्यांना सांगितलं सविस्तर सर्व विस्तार सविस्तर सर्व आणि झालेली घटना झालेली सांगितल्यानंतर साहेब स्वतः लगेच आले आणि ते तिथलं बघितलं सगळं फुटेज.
तिथं झालेली तुमचा घटना झाली
पण त्या दिवशी आम्ही गाडी हाताळल्यामुळं तिथं काय ठसे घ्यायचा काय प्रश्न येत नव्हता, असं झालं.
घेत,
त्याच्या कारणाने तिथं फुटेजमध्ये ते एक चोर आला कसा गेला कसा त्या समोरच्या दुकानापासून
म्हणजे तुम्हाला फुटेज गावलेला आहे.
गावलेला आहे पोलीस स्टेशनला फुटेजमध्ये ते दिसला सर्व झाले, पण त्याची ओळख पटना झाली अजून. आणि कुठं काय तो पोलीस पोलीसवाले सर्व ऑफिसर म्हणतात की ह्या फुटेजमध्ये लो बारामतीकडे गेला, इंदापूरकडे गेला, पण आता ती काय गावता गावान झाला ते
नाही, म्हणजे आता साधारण तीन आठवडे झाले, मग तुम्ही इतक्या उशिरा बातमी देताय, म्हणजे असं तुम्हाला पोलिटिशियनला सांगितलं काय, म्हणले का पोलिटिशियन जरा बातमी उशिरा द्या, म्हणजे असं काय त्यांचं म्हणणं आलं का?
नाही. त्यांच्याच म्हणण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतात नाही असं नाही, पण ते काय मग बोलले की जर झालं इथून लवकरात लवकर तर तुम्हाला तुमचा रिपोर्ट द्यायला काय हरकत नाही, पण आम्हाला होऊ द्या, झाल्यानंतर तुम्हाला जर नाही पंधरा तीन आठवडे झालं तर तुम्हाला आम्ही ते रिपोर्ट तुम्हाला.
नाही नाही तो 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 म्हणजे रिपोर्टचा नाही विषय, म्हणजे मला काय तुम्हाला विचारायचं आहे की जर बातमी तुम्ही इतकी उशिरा देताय, कारण चोरी झाल्या झाल्या बातमी लावतात लोक, तसं तुमची आता पंधरा दिवस झाल्यानंतर तुम्ही मला बोलून बातमी देताय, म्हणजे पण पोलीस स्टेशननं तुम्हाला सांगितलं होतं की बाबा चोराला इन्फ्लुअन्स होईल किंवा चोर पळून जाऊ शकतो, त्याला माहिती लागली तर, म्हणून तुम्ही बातमी लेट केली का कसं केलं?
हं. हं. हो हो होय होय. नाही नाही, तशा संदर्भात नाही बातमी लीक केली, पण ते सापडल ह्या अंदाजावर आम्ही आपलं थांबलो आणि आता त्यांच्याला म्हणजे सापडणार काय, कुठं ट्रेसच लागणार झालाय आता. म्हणून आम्ही म्हणलं आपण सगळ्या युट्यूब चॅनलला किंवा तुमच्या जी हा आमचा माध्यम होता.
मग आता पोलीस स्टेशनला तुमचं काय विनंती करायची असेल तर तुम्ही करा.
आता माझी विनंती अशी की एक तर माझं नऊ तोळं सोनं आहे, चांदी एक पावशेरभर आहे समजा गट्टीभर, आणि माझी रोकड कॅश पंचावन्न हजार रुपये आहे त्याच्यामध्ये, कारण ती मिळाली मला बचत गटातली होती.
अच्छा, चावी.
लॉकरचे म्हणजे चावी, घराची चावी, लॉकर चावी सर्वच त्याच्यामध्ये त्या पर्समध्ये ठेवलेलं होतं. आणि सर्व मला पोलीस स्टेशनला एकच विनंती करायची की शाह साहेबांना, शिंदे साहेबांना, आम्ही गरीब शेतकरी आहोत आणि जीवनच आमचं तेवढे, आमच्या आयुष्याची पुंजी गेली आहे, तर लवकरात लवकर त्यांनी आम्हाला शोधून किंवा मिळवून द्यावी हीच त्यांना आमची कळकळीची नम्रतेची विनंती आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
सीसीटीव्हीत कैद झालेल्या अज्ञात चोराला पोलीस अधिकारी श्री हेमंत कुमार शहा, पोलीस निरीक्षक व श्री दिनेश शिंदे उपनिरीक्षक हे तपास करत आहेत. पोलिसांनी जनतेस आव्हान दिले आहे की सीसीटीव्ही मध्ये असणाऱ्या चोराबद्दल कोणाला माहिती मिळाली किंवा दिसला तर त्वरित आम्हाला कळवा. पोलीस म्हणाले, तुमची माहिती गुपित ठेवली जाईल. प्रतिनिधी ज्योतिराम निकम.